आज जर पसारा बघितला तर इतका सगळा पसारा झालेला आहे. काल रात्री काय झालं ना, मला खूप अचानक सर्दी ताप खूपच जास्त कणकण व्हायला लागली होती, त्यामुळे मग ही भांडी तशीच राहिली. काल आम्ही पार्सल मागवलं होतं ऑनलाईनच, त्यामुळे भांडी तशीच ठेवली. पहिल्यांदा मी अशी भांडी ठेवलेली आहे कारण खूपच कसतरी होत होतं त्यामुळे. त्यानंतर आता अंथरूण बघा, सगळा हॉल वगैरे सगळं मेसी झालेलं होतं. चला म्हटलं आज तुमच्यासोबत माझं डेली रुटीन मॉर्निंगचं शेअर करते. सगळं कसं घर मी स्वच्छ करते, टापटीप ठेवते ना, सगळं आजच्या व्हिडिओत बघायला भेटेल. आणि जशी की रील तुम्ही बघितलीच असेल की झटपट पटापट सगळं घरातली कामं कशी उरकायची, ज्यामुळे आपल्या घरात नेहमीच प्रसन्न आणि पॉझिटिव्ह आणि लक्ष्मीचं वातावरण राहील. तर त्यामुळे मी काय काय टिप्स फॉलो करते आणि घर स्वच्छ करण्यासाठी कसं करते ते सगळं शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला सुरुवात करते आता. तर सुरुवात नेहमी मी हॉलपासूनच करते, कारण हॉल आपला क्लीन असला की घरामध्ये थोडंसं हॉल क्लीन केला की घर आवरल्यासारखं वाटतं. कारण घरामध्ये येणारे पाहुणे आपल्या घरामध्ये जे काही एंट्री करतात ना, तर आपला हॉल सगळ्यात पहिले सगळ्यांना दिसतो. त्यामुळे मग हॉल आवरायला घेतला, कारण हॉल आवरला ना तर बरेच कामं झाल्यासारखं वाटतं. कारण कारण ते रात्रीचं अंथरूण असतं, त्यानंतर सोफा वगैरे मेसे झालेला असतो. लहान मुलं असले घरात की ते सगळे घरामध्ये पसारा वगैरे करून ठेवतात, त्यामुळे मग हॉल सगळ्यात आधी आवरायला घेते. घरामध्ये काय होतं ना की बेड बेडरूममध्ये बेड आहे, पण आम्ही बेडरूममध्ये काही झोपत नाही, त्यामुळे मग हॉलमध्ये आम्हाला रोजच्या रोज असं सगळं अंथरूण आणावं लागतं. रोज एवढं अंथरुणाच्या घड्या घालायच्या सकाळी सकाळी. सगळ्यात आधी ना किचन आणि बेडरूम आवरण्यापेक्षा हॉलच आवरायला घेते, कारण अपघी जर कोणी घरामध्ये आलं तर आपला हॉल मेसी बघून आपल्या घराचं म्हणजे आपण घर कसं ठेवतो हे आपल्यावरनं ठरतं. त्यामुळे मग हॉल आवरायला घेते सगळ्यात आधी. तर हॉल आवरताना सगळ्यात आधी अंथरूणच उचलून घेते. अंथरुणामध्ये कसं सगळे धुळीचे पाय वगैरे लागलेले असतात, त्यामुळे अंथरूण सगळ्यात आधी उचलून घेते. कारण हॉ माझ्याकडे काही वॉशिंग मशीन नाही आहे, त्यामुळे मग स्वच्छ कपडे ठेवायला खूप म्हणजे नीटनेटके आणि स्वच्छ ठेवायला मला आवडतात. त्यामुळे हॉ सगळं अंथरूण उचलून घेतलं. अंथरूण उचललं की लगेचच मग सोफा क्लीन करायला घेते, कारण सोफा आपल्या रोजच्या रोज क्लीन करायलाच लागतो. भलेही आपण दिवसातून सकाळी सकाळी मॉर्निंगला असं सोफा आवरला की दिवसातून लहान मुलं असली की घरामध्ये सगळं इकडे तिकडं करून ठेवतात, पण मी रोजच्या रोज असं सकाळी आवरतेच. त्यानंतर पडदे वगैरे स्वच्छ मोकळे करून घेतले. पडदे वगैरे उघडले की घरामध्ये छान प्रसन्न वातावरण वाटतं, खेळती हवा येते, बाहेरचा जो उजेड आहे तो घरामध्ये येतो, घरामध्ये छान पॉझिटिव्ह वाटतं. त्यानंतर मग बेडरूममध्ये येते. बेडरूममध्ये सुरुवात करते कुठून, तर बेडरूममध्ये जे काही टॉवेल वस ओले टॉवेल असतात ते सगळे बाहेर सुकत घालते. त्यानंतर जे काही रोजचे घा घरातले घालायचे जे कपडे आहे त्यांचे छान घड्या घालून साईडला ठेवून देते, कारण रोजचे रोज ते काही धुवायचे नसतात त्यामुळे. त्यानंतर उरलं सुरलेलं काम म्हणजे बेडशीट वगैरे क्लीन करायची, नीटनेटकी करायची, त्यानंतर झाडांना पाणी वगैरे घालायचं. तर अशा पद्धतीने माझी सुरुवात तर होते. व्हिडिओ ही थोडीशी स्पीडमध्ये करत आहे, कारण व्हिडिओ पूर्ण डिटेलमध्ये शेअर करायची आहे. दररोज काम करण्याची जी पद्धत असते ना ती नेहमी सगळ्यांची सारखीच असते, पण रो रोज काम करायला जे काही कंटाळा येतो बायकांना, त्यासाठी मी ह्या मोटिवेशनल व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. बऱ्याच दिवसानंतर हा डेली रुटीन माझा आलेला आहे. आणि काय होतं ना की बरं नसलं त्यात आपल्याला जरी कामं करायची असली तर अजून जास्त चिडचिड होते. तर तीच चिडचिड न करता आपण घर कसं स्वच्छ ठेवू शकतो ते आज मी तुम्हाला व्हिडिओमधनं दाखवत आहे. त्यानंतर किचनमध्ये आले. किचनमध्ये सगळं काही फ्रीज वगैरे रोजच्या रोज मला फ्रीज पुसायचंच असतं, कारण खिडकीतून येणारी धूळ वगैरे सगळं फ्रीजवर बसते आणि मग फ्रीज फ्रीज पूर्ण असा मेसी होतो. त्यामुळे मग फ्रीजवरती पसारा पण नाही ठेवला तर पटपट झटपट पुसता पण येतं आपल्याला. आणि त्यानंतर मग आपला जो टी व्ही आहे, टी व्हीच्या खालचा जो स्पीकर आहे, ज्या काही वस्तू असतात त्या रोज मी पुसून घेते, कारण त्यावरती सुद्धा इतकी धूळ द जमा होऊन जाते. त्यामुळे मग रोज पुसूनच घेत असते. हिवाळा चालू आहे आणि घरामध्ये धूळ वगैरे येतच असते. त्यानंतर उरलेलं काम म्हणजे घरात झाडू वगैरे मारून घ्यायचा, कारण झाडू वगैरे मारला की घरामध्ये जी काही घरातली सगळी धूळ धाळ सगळं काही जे असते ना सगळी घराच्या बाहेर निघून जाते आणि घर आपलं स्वच्छ आणि टापटीप दिसायला लागतं. घरामध्ये चप्पल मी नेहमीच वापरते. हिवाळा आला की माझी अशी चप्पल नाही तर सॉक्स मी नेहमीच वापरते. जास्त करून तरी चप्पलच वापरते, कारण मग कसं बाथरूममध्ये किंवा टॉयलेटमध्ये जर क्लिनिंगला जायचं असेल तर चप् सॉक्स नेहमी काढा. त्यामुळे मग ही अशी एक चप्पल मी घरामध्ये ठेवलेली असते. पाय पूर्ण थंड होऊन जातात त्यामुळे. त्यानंतर किचनमध्ये आले तर जे काही रात्रीची भांडी वगैरे पडलेली होती, रोजची माझी भांडी कमी असतात पण आज थोडी जास्त होती, त्यामुळे म्हटलं चला आता भांडी क्लीन करायला घेऊया. भांडी वगैरे सगळी क्लीन करून घेतली. त्यानंतर उरलेलं काम म्हणजे माझं जे गॅस आहे तो रोजच्या रोज असा पुसून घेते. जास्तच जर खराब असला तर धुवूनसुद्धा घेते, साबणीने वगैरेच धुवत असते, पण आज काही इतका खराब नव्हता, त्यामुळे ओला कपडा करून असं छान सगळं क्लीन करून घेते. गॅस वगैरे, त्या गॅस म्हणा किंवा बटन म्हणा, बट गॅसच्या खालती किचन ओटा म्हणा, सगळं असं छान क्लीन केलं की आपलं घर अगदी पॉझिटिव्ह आणि प्रसन्न राहतं. आणि घरामध्ये छान असं देवी अन्नपूर्णा मातेचा सुद्धा आपल्या घरामध्ये वास राहतो आणि लक्ष्मीचा सुद्धा आपल्या घरामध्ये स्वच्छ असेल तर लक्ष्मीसुद्धा आपल्या घरामध्ये येते जाते. त्यामुळे मग काय करते ना, किचन ओटा अगदी नेहमी रोज असं स्वच्छ ठेवते. कोणी आलं पाहुणे तर आपलं घर बघून त्यांनासुद्धा आपलं घर बघून प्रसन्न वाटलं पाहिजे. त्यानंतर मग किचनमधली जी काही भांडी होती ती आवरून घेतली. किचन ओटा छान असा पुसून घेतला. पुसून वायपरने क्लीन केला की बघू शकतात की ती स्वच्छ दिसायला लागलेला होता किचन ओटा. त्यानंतर मग उरलेलं काम म्हणजे बेसिंग. बेसिंगमध्ये जे भांडं असतं ना त्यामध्ये आपण रोजची जी इतकी भांडी घासतो ना त्यामुळे बेसिंग आपलं इतकं ते चिकट तेलकट होऊन जातं. बऱ्याच बायकांना धावपळीच्या कामांमध्ये आपण बेसिंग स्वच्छ करायचं विसरूनच जातो किंवा कंटाळा करतो. कंटाळा न करता असं बेसिंग रोज स्वच्छ करूनच घेते. छान असा एक हात मारला ना तर बेसिंग अगदी स्वच्छ राहतं आणि डीप क्लिनिंग किंवा करायची गरज पडत नाही. तर हा कचरा, ओला कचरा नेहमीच मी अशी एक कॅरी बॅग करते. जो काही ओला कचरा असतो ते कॅरी बॅगमध्येच टाकते. म्हणजे कसं आहे ना, कचरा घ्यायला जे येतात त्यांनासुद्धा म्हणजे त्रास होत नाही आणि आपल्यालासुद्धा ओला आणि सुका कचरा असा वेगवेगळा करावा लागत नाही. कॅरी बॅग जर लावली तर एका बादलीमध्येच सगळा ओला आणि सुका कचरा टाकत असते. त्यानंतर बेसिंग स्वच्छ डीप क्लीन केलं आणि हे जे तांब्याचं भांडं आहे यामध्ये मी आता पाणी भरून ठेवत असते रोज प्यायला. त्यानंतर मग किचन ओट्यावरचे जे काही कपडा वगैरे आहे तो छान असा पुसून स्वच्छ असं सुकत घालते. त्यानंतर मग जे काही पाणी तापवायचं जे भांडं आहे, पातेले आहे ते सुद्धा असं भरून ठेवते, कारण पाणी शक्यतो कधीही जातं, त्यामुळे मग अडचणीच्या वेळी पाण्याची कमतरता किंवा पाणी वगैरे असं स घरामध्ये असलं की कामात येतंच. त्यामुळे तर आता बघू शकतात किचन आणि हॉल, बेडरूम सगळं असं स्वच्छ असं नीटनेटकं क्लीन करून घेतलेलं आहे. तर आंघोळ वगैरे झाली तर किच बाथरूमची जी काही क्लीनिंग असते म्हणजे जसं की कपडे वगैरे स्वच्छ करायचे, तर कपडे मी आधीच भिजत घालते आंघोळीच्या अगोदरच. सकाळी सकाळी लगेचच मी भिजत घालते आठ नऊला, कारण मग जितकी घरातली बाकीची कामं करूपर्यंत दोन तीन तासामध्ये आपले कपडे छान असे भिजतात. निरमा पावडरच वापरते. कपडे छान भिजले की आपल्याला जास्त घसरा मारायची गरज पडत नाही. ब्रश वगैरे जिथे जिथे ब्रश लावायची गरज असते तिथेच मी ब्रश लावते. जसं की कपडे धुताना काय होतं ना, धोपटणं वापरते. धोपटणं मा त्यांच्याकडे असेल किंवा नसेल जरी तर धोपटण्याने सुद्धा कपडे छान असे स्वच्छ होतात. तर कपडे वगैरे छान धुवून घेतले. त्यानंतर बाल्कनीमध्ये जर बघितलं तर हे कालची जी कपडे होते सुकलेली ती घरामध्ये घेतली आणि मग तिथेच मला दुसरी कपडे वाळत घालायची असतात, सुकत घालायची असतात. त्यामुळे रोजच्या रोज कपडे कसे लगेच सुकतात. बाहेर वातावरण जरी थंड असलं तर ऊनही देखील पडत असतं, त्यामुळे मग कपडे लगेच धु सुकतात देखील. त्यानंतर आता ही जी काही धुतलेली कपडे आहे तर छान असे वाळत घालायचे होते. तर बघा आता हे सग सगळे कपडे छान पिळून असे स्वच्छ असे मोकळे मोकळे टाकले ना, संध्याकाळपर्यंत हेही कपडे सुकून जातात आणि घरामधली घरामध्ये कोणतंही काम असं पेंडिंगला राहत नाही. त्यानंतर मग ही जी कपडे आहे सुकलेले ते असेच पसारा न ठेवता लगेचच आपण त्यांचे छान घड्या घालून व्यवस्थित जर ठेवले तर घर आपलं अगदी स्वच्छ आणि टापटीप दिसतं. त्यानंतर उरलेलं काम म्हणजे बाथरूम आणि टॉयलेट क्लिनिंग. तर रोजच्या रोज असं बाथरूम टॉयलेट क्लीन करूनच घेत असते, पाणी वगैरे भरूनच ठेवते आणि देवाची छान नंतरून पूजा करून घेतली. देवाला छान असे फुलं वगैरे वा वाहिली आणि दिवा वगैरे लावून अगरबत्ती लावून छान असं घर असं पॉझिटिव्ह वाटायला लागतं. तर असा होता आजचा रुटीन. आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. जास्तीत जास्त तुमच्या तुमच्या फॅमिली किंवा तुमचे जे काही मैत्रिणी असतील त्यांना शेअर करा, त्यांनासुद्धा व्हिडिओ बघून काहीतरी मोटिवेशनल वाटेल. तर चला आता भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, साडे अकरापर्यंत असं सगळं घर स्वच्छ होतं. चला भेटते, बाय.